मी ज्ञानेश्वर विठ्ठल महाजन, राहणार सोनोशी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. सोनोशी येथील राशन दुकानदाराने एक वर्षापासून वारंवार फसवणूक केलेली आहे. तो नियमितपणे महिन्यामध्ये 65 किलो माल अपेक्षित असताना तो 39 किलो माल देतो आणि म्हणतो तुमचं की तुमचं आता नाव ऑनलाईन नाही. स्टेटमेंट काढल्यानंतर स्टेटमेंटमध्ये 65 किलो रिसीव केलेलं आहे आणि दिलेलं मात्र फक्त 39 किलो दिलेलं आहे. मग 4/8/2024ला मी दुकानात गेलो. दुकानात गेला असता त्याला वाटलं याच्या मागच्या महिन्यामध्ये याच्या भावानं माल नेलेला आहे, आपण त्याला तर 39च किलो दिलेला आहे, आता आपल्याशी वाद करून उपस्थित करण लोक जमलेले असल्यामुळं. मग त्यानं मला 45 किलो माल दिला आणि 45 किलोची पावती दिली. 13 नावं ऑनलाईन असून सुद्धा. तर मी तहसीलला तक्रार दिलेली आहे. तहसीलला तक्रार देऊन आतापर्यंत त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झालेली नाही. त्याकरता मी आमरण उपोषण सिंदखेड राजा तहसील समोर करणार आहे.
अमर उपोषण आपण कधीपासून करणार आहात?
आमरण उपोषण मी वार बुधवार 27/11/2024 सकाळी 11 वाजता मी उपोषण करण्यासाठी सिंदखेड राजा तहसील समोर बसणार. आणि माझ्या मागण्या असणार आहे की स्वस्त धान्य दुकानदारावर कडक अशी कारवाई तर झालीच पाहिजेत, पण त्याच्यावर त्याचा जो परवाना आहे राशन दुकानदाराचा, तो परवाना त्याचा रद्द झाला पाहिजे.
तुम्ही रेशन दुकान
तक्रार रजिस्टर मागितलं, पण तो याच्या अगोदर त्यांनी तक्रार रजिस्टर कधी दिलं नाही आणि ते तक्रार रजिस्टर ते दाखवत नाही, देत पण नाही. आणि पावती मागितली तर तो जे ग्राहक असतात त्याला अजिबात पावती देत नाही आणि दिली तर माझी फसवणूक करून सुद्धा त्यांना मग चुकीची पावती दिलेली आहे, 45 किलोची पावती दिलेली आहे. दुकान फक्त सकाळी 8 ते 11पर्यंत उघडं राहतं, त्याच्यानंतर त्याचं दुकान कधी उघडं राहत नाही. महिन्यात फक्त 2-3 दिवस वाटप होती, 2-3 दिवस वाटप झाल्यानंतर त्याचं दुकान नियमितपणे बंद असतं. 8/2024ला मी तक्रार दिली ती पुरवठा अधिकाऱ्याकडे, शेख साहेबाकडे, ते कारवाई केली नाही. नंतर मी 4/10/2024ला पुन्हा तक्रार दिली तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेब पण म्हणायचे मी बघतो बघतो बघतो. त्यानंतर त्याने मी त्यांच्याकडे अर्ज देऊन सुद्धा त्यांनी काही त्यांचं 16/10/2024ला पण मी अर्ज दिला, त्याच्यावर सुद्धा त्यांनी कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमच्या मागे दिलेल्या तक्रारीचं समाधान झालं नाही असं तुम्हाला म्हणायचं का?
मी जे अर्ज दिले त्याच्यात कोणतं समाधानकारक मला उत्तर काहीच साहेबाचं आलेलं नाही, त्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळं मी आता आमरण उपोषण करणार आहे. माझी एकच मागणी आहे की त्याचा परवाना रद्द झाला पाहिजेत, त्याच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजेत, ही माझी मागणी आहे.